पाण्याशिवाय जीवन नसतं असं म्हटलं जात होतं. पाण्याशिवाय जीवन नसतं असं म्हटलं जात होतं. पाण्यालाही जात असते हे पूर्वीच्या काळी दाखवलं जात होतं. बाटले होते ते पाणी सुद्धा धर्माच्या नावाने, बाटले होते ते पाणी सुद्धा धर्माच्या नावाने, पाणी सुद्धा नशिबी नव्हतं कारण अस्पृश्य होते ते जातीने. पाण्यालाही आग लागावी अशी क्रांती घडून आणली, पाण्यालाही आग लागावी अशी क्रांती घडून आणली. बा भीमा तुमच्या स्पर्शाने जातीय विषमता हाणून पाडली. ओंजळीत घेता पाणी बा भीमा आम्ही माणूस झालो, ओंजळीत घेता पाणी बा भीमा आम्ही माणूस झालो. माणूस होताच स्वाभिमानाने स्वतंत्र जगायला लागलो. तुम्ही पाण्याला स्पर्श करताच, तुम्ही पाण्याला स्पर्श करताच पाणी देखील अमृत झाले होते. तुम्ही पाण्याला स्पर्श करताच पाणी देखील अमृत झाले होते. लाखोंच्या संख्येने तुम्ही माणसांसाठी धर्मांतर केले होते. आजही पाण्याचा तो इतिहास खरा आहे, आजही पाण्याचा तो इतिहास खरा आहे. इतिहासाच्या पानावर वीस मार्च ही तारीख त्या इतिहासाला साक्ष आहे. इतिहासाच्या पानावर वीस मार्च ही तारीख त्या इतिहासाला साक्ष आहे.